परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती जल्लोषात प्रत्येकाने साजरा केलेली आहे मित्रांनो. मात्र यंदा the United nations ऑर्गनायझेशन्सनी तर इतिहासच रचून दिलेला आहे. काय आहे यामागची पूर्ण कहाणी आपण जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचं, चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि आपल्या मित्रांसोबत हा व्हिडिओला नक्की शेअर करायचा, कारण व्हिडिओमधली इन्फॉर्मेशन ही खूप जास्त महत्त्वपूर्ण आहे. नमो बुद्धाय, जय भीम आपल्या सर्वांना. मित्रांनो, मी आहे अश्विन गणवीर आणि तुम्ही बघत आहे आपलं यूट्यूब चॅनल. मित्रांनो, झालं असं की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती 133वी तब्बल 2 दिवसांकरिता the United nation ऑर्गनायझेशनच्या हेडक्वार्टर, जे की न्यूयॉर्कला स्थित आहे, यांनी 18 एप्रिल आणि 23 एप्रिलला संपूर्ण हे 2 दिवस बाबासाहेबांना संबोधित, संपूर्ण प्रेरित केले आणि तब्बल 2 दिवस जयंती साजरा केली. आणि या जयंतीच्या कार्यक्रमामध्ये तब्बल 195 कंट्रीजचे जे लीडर्स आहे ते यामध्ये प्रेझेंट होते. मात्र इंडियन ॲम्बेसेडर या कार्यक्रमामध्ये प्रेझेंट नव्हते. त्याचं मुख्य कारण म्हणजे इंडियामध्ये सध्या सुरू आहे इलेक्शन, लोकसभा इलेक्शन सध्या सुरू आहे आणि त्यामुळेच इंडियन ॲम्बेसेडर भारताच्या इलेक्शनमध्ये बिझी आहे आणि त्यामुळेच प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी यांनी सर्व UNच्या मेंबर्सला शुभेच्छा पाठवलेल्या आहे. हा संपूर्ण कार्यक्रम the Foundation for Human Horizon यांनी हा कार्यक्रम ऑर्गनाईज केला होता. मित्रांनो, या कार्यक्रमामध्ये 2 मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली होती. त्याच्यातून पहिला मुद्दा होता Youth Leads for Sustainable Development Goals म्हणजेच SDGs आणि दुसरा मुद्दा होता Empowering Indigenous Youth Leading the Charge for Resilient Mountain Agriculture. चर्चेमध्ये हे 2 मुद्दे पुढे आले आणि यांना the United nations general असेंब्लीमध्ये येत्या सप्टेंबर महिन्यामध्ये या पॉलिसी पेपर्सला मांडण्यात येणार आहे. मित्रांनो, प्रत्येकाची पद्धत असते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरा करण्याची. काही लोक डीजेच्या तालावर नाचून साजरा करतात, काही लोक त्यांची पुस्तकं वाचून साजरा करतात, तर काही लोक लोकांसाठी काय चांगलं करता येईल याच्यावर चर्चा करून पॉलिसीज क्रिएट करून जयंती साजरा करतात. मित्रांनो, Doctor Babasaheb Ambedkar the symbol of knowledge आहेत. त्यांची जयंती कशी साजरा करायची याची परिभाषाच नाही आहे. प्रत्येकजण आपापल्या हिशोबाने आपापल्या टेक्निक्सनी जयंती साजरा करत असतं. मित्रांनो, तुम्ही कोणत्या प्रकारे जयंती साजरा केली हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत हा व्हिडिओला शेअर पण करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, त्यापर्यंत नमो बुद्धाय, जय भीम.